पुसेसावळी परिसरातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. जीव मुठीत धरून नागरिकांना या खड्डेमय रस्त्यातून प्रवास करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शहरातील रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे प्रवास करणे कठीण झाले आहे. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित प्रशासनाचे लक्ष नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पुसेसावळी गोरेगाव वांगी पुसेसावळी राजाचे कुर्ले याकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडले आहेत. हे धोकादायक खड्डे बुजवले गेले नसल्यामुळे पाण्याने भरले असून अत्यंत धोकादायक झाले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते हे कळत नाही. खड्ड्यांमुळे वाहनधारकांना, पादचाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. खड्ड्यात पावसाचे पाणी भरत असल्यामुळे खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज बांधणे कठीण झाले आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या शाळा, ट्युशन सुरू असल्याने विद्यार्थ्यांची देखील वर्दळ या रस्त्यावर सुरू असते. प्रशासनाने वेळीच या खड्ड्यांकडे लक्ष देऊन रस्त्यांची डागडुजी करावी आणि रस्ते खड्डेमुक्त करावेत अशी मागणी स्थानिक करीत आहेत.